नमस्कार, मी ज्योती पाटील, JP food and fashion या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओसोबत तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ रविवारी हा मी व्हिडिओ शूट केलेला आहे, कारण मला पूजामुळं वगैरे उशीर झाला व्हिडिओ बनवण्यासाठी. तरी काही हरकत नाही, आपण हा व्हिडिओ उद्या पोस्ट करूया. त्याच्यामुळे काही टेन्शन घ्यायचं कारण नाही, आपले सलग व्हिडिओ येतच असणार आहेत आणि जरी तुम्हाला एखादा व्हिडिओ मिस झाला तर आपण ते नंतरही पाहू शकतो. तर काहीच टेन्शन घेऊ नका, आपण स्टेप बाय स्टेप हा व्हिडिओ कंटिन्यू करणार आहोत. तर इथे मी घेतलेला आहे कटोरी साईजचा, आज आपण बत्तीस इंच पाहणार आहोत कटोरी. बत्तीस इंचाचा कटोरी ब्लाऊज आपल्याला आज कटिंग करायचे आहे. या पद्धतीने कटोरी ब्लाऊज आपल्याला कशा पद्धतीने मापे टाकायचे आहेत, कशा पद्धतीने त्याचे मेजरमेंट घ्यायचे आहेत, इथे मी एक त्याचं बेसिक माप जे आहे ते काढलेले आहेत. हे ब्लाऊजवरनं आपण माप घेतलेले आहेत. आता बऱ्याच वेळेला काय होतं, बॉडी मेजरमेंट प्रत्येकाला घेणं शक्य नसतं, तर जुन्या ब्लाऊजवरून माप कसं घ्यायचं या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी भरपूर वेळेस सांगितलेलं आहे. तर आता आपण काय केलेलं आहे, शिवण क्लासचं जितकेही आतापर्यंत व्हिडिओ झालेले आहेत त्याची एक वेगळी प्लेलिस्ट तयार केलेली आहे. तिथं प्लेलिस्टला तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला सुरुवातीच्या दिवसापासून आतापर्यंत जितकेही आपले क्लासचे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत ते मिळून जातील. आणि स्टिचिंगची सुद्धा एक प्लेलिस्ट तयार केलेली आहे, त्याला क्लिक केलं तर जितकेही आपण व्हिडिओ शिवलेले आहेत, ब्लाऊज शिवलेले असतील, आपण कळशाला साडी शिवलेली आहे, ग्रंथाला एक हे शिवलेलं आहे, ग्रंथाचं कवर शिवलेलं आहे, फेटा शिवलेला आहे, भरपूर तुम्हाला व्हरायटी तिथे बघायला मिळणार आहे. गुढीसाठी साडी कशी शिवली ते सुद्धा तिथे मी टाकलेलं आहे. तर तुम्ही जर नवीन असाल चॅनलवर, चॅनलला आतापर्यंत व्हिजिट केलेली नसेल तर तिथे जाऊन व्हिजिट करू शकता, कारण भरपूर असे तिथेही शिवण शिवल्या शिवण्याविषयीचे काही व्हिडिओ असतील, कटिंग विषयीचे काही व्हिडिओ असतील आणि भरपूर असं कथा सुद्धा आपल्या चॅनलवरती टाकलेल्या आहेत. रविवारची विशेष आदित्य रानूबाईची जी कथा आहे तुम्ही जर ऐकत असाल तर ती सुद्धा तिथे तुम्हाला मिळून जाईल. फक्त चॅनलला व्हिजिट करा, म्हणजे तुम्हाला त्यातील माहिती जी आहे ते लक्षात येणार आहे. आणि भरपूर असे वेगळ्या वेगळ्या रेसिपीचे सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अवेलेबल आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की चेक करू शकता. आता बेसिक आपण बत्तीस साईजचा आज आता कटोरी ब्लाऊज पाहणार आहोत. त्याच्यामध्ये आपण काय करायचं आहे, या पद्धतीने हे माप जे आहे ते आपण काढून घ्यायचे आहेत. जे काही आपली साईज असेल त्यानुसार हे माप आपल्याला मिळून जाणार आहेत. इथे काय करायचे, उंची आहे चौदा, तेरा आहे, त्याच्यामध्ये एक इंच मी प्लस केलेला आहे. तर इथे घ्यायचे आपल्याला चौदा इंच उंची. इथे पाहू शकता व्यवस्थित असं आपण माप टाकून घ्यायचं आहे.
चौदा इंचवरती आपण एक टिक करून घेऊया, म्हणजे आपल्याला हा बॉक्स मिळून जाईल. इथे एक रेषा देऊन घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला शिलाई मार्जिन सहित आपण घेतलेला आहे. तेरा आहे तर त्याच्यामध्ये एक इंच प्लस म्हणजे चौदा झालेला आहे. त्यानंतर काय करायचं, आपल्याला गळा टाकायचा आहे. आता गळ्याचं तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगतच असते, आपल्या जितकाही ब्रॉड गळा आहे त्यानुसार आपण गळा टाकत असतो. तिथे सव्वा दोन इंच वरती मी गळा घेणार आहे. शोल्डर घेणार आहे तर तीन इंच वरतीच. या पद्धतीने समोरचा गळा असणार आहे. आपण फक्त फ्रंट पार्ट काढतोय, बॅक पार्टचा आपण भरपूर वेळेस कटिंग पाहिलेला आहे. समोरचा गळा असणार आहे साडेपाच ते पावणे सहा इंच आपण घेऊ शकतो. आपल्या आवडीनुसार पुढे जितकंही आपल्याला कस्टमरचं जे माप आहे त्यानुसार आपल्याला काढायचं असतं. अशा पद्धतीने इथे मी खाली घेतलेला आहे पावणे तीन इंच आणि वरती घेतलेला आहे सव्वा तीन इंच. अशा पद्धतीने थोडा क्रॉस आकार जर गेला तर हा आकार देताना खूप छान बसतो पण आणि फिटिंगही खूप छान येते. आर्महोल राऊंड घेणार आहोत आपण सव्वा पाच किंवा साडेपाच. इथे साडेपाच किंवा सव्वा पाच दोन्हीही घेऊ शकता, जास्त फरक येत नाही, फक्त दोन रेषेचा फरक येतो. कारण फिटिंगला बसणार तर एखाद्या वेळेस काय होतं, बऱ्याच लेडीजना सव्वा पाचचा आर्महोल राऊंड फिट बसतो किंवा एखाद्यांना साडेपाचचा बसतो, त्यानुसार हे माप आपले ठरत असतात. इथे मी घेतलेला आहे साडेपाच इंच, दोन्ही घेऊ शकता. आता चेस्ट साईज किती आहे, बत्तीसचा आहे. बत्तीसचा चौथा भाग आपल्याला किती येणार आहे ते बघायचं आहे. आठ चौक बत्तीस, इथं आठवर एक टिक करून घ्यायचं आणि दीड इंच आपल्याला इथे शिलाई मार्जिन द्यायची आहे. तर कुठेही आपण स्टेप बाय स्टेप सांगतोय, कुठेही अवघड पद्धत नाहीये आणि खूप सोप्या पद्धतीने इथे मी सांगण्याचा प्रयत्न करत असते. खूप सोपी पद्धत आहे आपली, अगदी सहज कोणालाही जमेल, लक्षात येईल, कुठेही गोंधळण्यासारखा आपल्या व्हिडिओ नसतात आणि खूप छान पद्धतीने मी माहिती सांगत असते. बऱ्याच त्याच्या कमेंट सुद्धा येत आहेत की खूप अप्रतिम माहिती आहे, रोज रोज नवीन नवीन व्हिडिओमध्ये काही ना काही नवीन शिकायला भेटते. चला, कुणाला तरी फायदा होतोय त्याचा पाहून मलाही खूप छान वाटते. पाव इंच आपण बाहेर यायचं आहे. या पद्धतीने इथे आपण क्रॉसमध्ये एक रेष देऊन घ्यायची आहे. त्यानंतर इथून घ्यायचं आहे एक इंच समोरच्या भागासाठी आणि बॅक पार्टसाठी दीड इंच. तर दोन्हीमध्ये तुम्ही अंतर घेऊ शकता या पद्धतीने. थोडाफार कमी जास्त होऊ शकतं, जसं आपल्याला आकार फिरतोय त्या पद्धतीने आकार द्यायचा आहे. सव्वा इंच जरी पाऊण इंच जरी घेतलं तरी चालेल, इथे जास्त फरक पडत नाही. या पद्धतीने असा आकार आपल्याला थोडासा बाहेरून घ्यायचा आहे.
जर इथे तुम्हाला इथं आकार कमी येत असेल तर या पद्धतीने इथे पाऊण इंचावरती आपण आकार हा सुद्धा घेऊ शकतो. जास्त फरक पडत नाही, फक्त एका रेषेचा फरक इथे पडत असतो. काही हरकत नाही, थोडासा आतून घेतला तरीही चालेल. या पद्धतीने हा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे आणि हा आकार इथे या पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. हा झाला आपला मोंढा राऊंड आणि हा झाला गळा. त्यानंतर आता खाली काय करायचं आहे आपल्याला, कमर घेर टाकायचा आहे. कमर घेर आहे सव्वीस, सव्वीसचा चौथा भाग काढायचा आहे. किती येणार आहे सव्वीसचा चौथा भाग, इथे मी काढून घेतलेला आहे साडेसहा. आता कोणाचं सत्तावीस येऊ शकतो, कोणाचा अठ्ठावीस सुद्धा येऊ शकतो. कमरेमध्ये प्रत्येकाचं जे माप असतं ते वेगळं वेगळं असू शकतं, त्याच्यामध्ये कुठेही डाऊट नाहीये किंवा कुठेही चिंता करण्याचं कारण नाहीये. कमी जास्त हे आकार असू शकतात प्रत्येकाचे वेगळे वेगळे, तर हे लक्षात ठेवणं तितकंच गरजेचं आहे. ते इथे आहे साडेसहा इंच म्हणजे सव्वीसचा चौथा भाग आपण साडेसहा, त्याच्यात एक इंच टक्सचं आणि दीड इंच आपली ही मार्जिन असणार आहे. साडेसहा वरती एक आता आपण रेषा देऊन घेऊया. त्यानंतर एक इंच कंपल्सरी प्रत्येक साईजमध्ये एक इंच द्यायचा आहे आणि दीड इंच आपली शिलाई मार्जिन असणार आहे. आता हे पॉइंट जे आहे ते आपण व्यवस्थित इथं जोडून घेऊया. या पॉइंटला हा पॉइंट जोडायचा आहे आणि या पॉइंटला हा पॉइंट जोडायचा आहे. शिलाई मार्जिन आपल्या आवडीनुसार दीड घ्यायची आहे किंवा दोन इंच घ्यायचे आहे. लॉक फिटिंग करत असाल तर दोन घ्या, नाही तर तुम्ही दीड इंच घेतले तरीही भरपूर होते. कुठेही आपण याच्यामध्ये एक्स्ट्राचं वाढवलेलं नाहीये. याच्यामध्ये ऑलरेडी आपण इथे एक रेष देऊन घेतो, ती इथे दिलेली नाहीये, पण तिथे गोंधळून जाऊ नका. ही आहे शिलाई मार्जिनसाठीच, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. प्रत्येक ह्याच्यामध्ये आपण टाकत असतो, इथे टाकलेली नाही तर गोंधळून जाऊ नका. बॅक पार्ट आता इथपर्यंत जर करायचा असेल तर तुम्हाला दोन पार्ट दोन पेपर सहज सोबत घ्यायचे आहेत आणि बॅक पार्ट वेगळा फ्रंट पार्ट वेगळा आपण काढू शकतो. पण मी इथे फक्त फ्रंट पार्ट दाखवत आहे. बॅक पार्ट वरती आपण भरपूर असे व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याच्यामुळे मी इथं दाखवत नाहीये. तर भरपूर तुम्ही माहितीपूर्ण व्हिडिओ याच्या अगोदरही पाहिला असेल, त्याच्यामुळे बॅक पार्टमध्ये आपला कुठेही डाऊट राहिलेला नाहीये. खूप सोप्या पद्धतीने मी तिथे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला क्रॉसपट्टीचं माप टाकून घ्यायचं आहे. इथे घेतोय आपण सव्वा तीन इंच आणि या साईडला घेतोय आपण पावणे तीन इंच. या पद्धतीने इथे आता आपण एक रेषा देऊन घेऊया, म्हणजे सोपं जाईल आपल्याला. त्यानंतर आपली जी कटोरी असणार आहे ती आहे पाच इंच वरतीची. आता जसं ब्लाऊज वरती माप आहे त्या पद्धतीने आपण इथे माप टाकतो. इथे पाच टाकलेला आहे, थोडासा वरती एक आणखी पाच वरती आपल्याला एक रेषा देऊन घ्यायची आहे. आता काय करायचंय, आणखी एक पद्धत सांगते तुम्हाला कटोरी काढण्याची. आता वरून आपल्याला एक इंच गळ्याकडनं आपल्याला एक ते पावणे इंच वरती आपल्याला पॉइंट देऊन घ्यायचा आहे. तर पावणे इंच वरती मी एक पॉइंट दिलेला आहे.
बेसिक माप आहे हा. आता इथं या पद्धतीने क्रॉसमध्ये आकार द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला आकार द्यायला जर अवघड जात असेल तर काय करायचं, खूप सोपी पद्धत आहे. या पद्धतीने आपण कटोरीला आकार देऊ शकतो. आला बरोबर. कुठेही आपल्याला याच्यामध्ये फ्रेंच कर्वचा वापर करायची गरज नाही, कुठेही आपल्याला आकार देत बसायची गरज नाही. खूप सोपी पद्धत आहे. त्यानंतर काय करायचं, इकडच्या बाजून आपण मोजलेलं नाही तर काल सांगितलेलंच आहे मी. आता साईज बदलली की हा आकार सुद्धा बदलतो. इथे आपण दरवेळेस अडीच घेत होतो, पण इथे आलेला आहे सव्वा दोन इंच किंवा अडीचला एक रेषा कमी पाहू शकता. क्रॉसमध्ये आकार अडीचच आहे जवळपास, फक्त एक रेषा कमी आलेली आहे. हे माप टाकून घेणं तितकंच गरजेचं आहे. आता माझ्याकडनं टाकायचं थोडंसं विसरून गेलं, पण तुम्ही इथं विसरू नका. बरोबर आपले हे तिन्ही पॉइंट आपल्याला व्यवस्थित आले पाहिजेत. तरी काही हरकत नाही, फारसा फरक पडलेला नाहीये, फक्त एका रेषेचा इतका फरक पडलेला आहे. आता काय करायचं, याचं सेंटर काढायचं आहे कटोरीचं. या पद्धतीने जिथे ही सेंटर येईल तिथून आपल्याला ही कटोरी या पद्धतीने असा आकार देऊन घ्यायचा आहे. झाला आपला क्रॉसपट्टीतही कुठे अडचण आली नाही, इथेही कुठे अडचण आलेली नाहीये. व्यवस्थित असा आपला हा पार्ट आपला ड्राफ्टिंग करून झालेला आहे. आता हा ड्राफ्टिंग केलेला पार्ट आपण कट करून घेणार आहोत आणि कटोरी कशा पद्धतीने वाढवायचं ते बघणार आहोत. कटोरीचे मी काल तुम्हाला दोन प्रकार सांगितलेले आहेत, त्याच्या अगोदर सुद्धा एक प्रकार सांगितलेला आहे. जे तुम्हाला पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही कटिंग करायची आहे. खूप सोपी माहिती आहे, कुठेही अवघड नाहीये आणि सहज कोणालाही जमेल अशा पद्धतीचा आपला शिवण क्लास आहे. शिवण क्लासच्या दिवसमध्ये कटोरी सिरीजमध्ये आज आपला तिसरा दिवस आहे. चला आता ड्राफ्टिंग कट करून घेऊया आणि कटोरी कशा पद्धतीने वाढवायचं ते तुम्हाला सांगेल. आता हे झालं आपलं व्यवस्थित असं ड्राफ्टिंग केलेलं कटिंग. आता हे झालं आपला क्रॉसपट्टीचा भाग, हे झाला आपला फ्रंट साइडचा पार्ट. आता ही आहे कटोरी. आता या कटोरीपासून आपल्याला वाढीव कटोरी कशा पद्धतीने काढायची आहे ते पाहूया. तर तसं तर दोन वेळेस आपण पाहिलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला कटोरीसाठी कुठेही अडचण येणार नाही. तरी पण आपण एक दोन याच्यावरती प्रॅक्टिस करू, म्हणजे तुम्हाला पण लक्षात येईल आणि कुठेही तुम्हाला अडचण पडणार नाही. जशास तसं याचं ड्राफ्टिंग करायचं आहे. कुठेही आपल्याला याच्यात आत्ता सध्या तर वाढवायचा नाहीये. आपण ड्राफ्टिंग झाल्यानंतर काय कशा पद्धतीने वाढवायचे ते पाहणार आहोत. जशास तसं आता ही आपण ड्राफ्ट करून झालेली आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आता या साईडला आपण एक इंच वाढवायचं आहे. एक ते सव्वा इंच आपण इथे वाढवू शकतो. एक इंच एक वाढवलं तरी ही आपली ही कटोरी जी आहे ते परफेक्ट बसणार आहे, कारण साईज छोटी आहे. जशी साईज वाढत जाईल त्या पद्धतीने आपण थोडंसं वाढवू शकतो. इथे मी फक्त एक इंच वाढवणार आहे, सव्वा इंच सुद्धा वाढवू शकता, कारण या कटोरीचं जी ब्लाऊज वरती माप आहे त्याच्यामध्ये जास्त मोठ्या प्रमाणात नाहीये, त्याच्यामुळे फक्त मी एक इंच वाढवलेली आहे.
या साईडला सुद्धा आपल्याला एक इंच वाढवायचे आहे. आता या दोन्हीचं सेंटर आपल्याला काढायचं आहे. जितकंही सेंटर येईल तिथे आपल्याला एक पॉइंट देऊन घ्यायचा आहे. कटोरी वाढवायची सगळ्यात सोपी पद्धत आहे. खाली आपण घेतोय दीड इंच. आता हे तिन्ही जे रेषा आहेत, पॉइंट आहेत, आपण इथे आता जोडून घेऊया, म्हणजे आपला गोंधळ होणार नाही. या पद्धतीने हे पॉइंट आपण व्यवस्थित असे जोडून घेणार आहोत. हा सुद्धा पॉइंट आता आपण जोडून घेणार आहोत या पद्धतीने. इथे मार्जिन दिलेली नाहीये, आपण या साईडला थोडीशी मार्जिन देणार आहोत, कारण शिवण्यामध्ये हा भाग जातो. आता कटोरी वाढवताना काय करायचे, आपण या पद्धतीने इथे असा एक राऊंड करून घ्यायचा आहे. इथे आपण घेतलेला आहे एक इंच. दुसऱ्या पॉइंटवर आपण काय करायचं आहे, सेवन फाय इंच वरती एक पॉइंट देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर तिसऱ्या पॉइंटवरती आपण अर्धा इंच इथे एक पॉइंट देऊन घ्यायचा आहे आणि इथे पाव इंच म्हणजेच दोन रेषा. या पद्धतीने आपण जर हे पॉइंट दिले तर तुम्हाला आकार द्यायला आणखी सोपं जाणार आहे. या पद्धतीने हे आपल्याला आकार देऊन घ्यायचे आहेत. व्यवस्थित असं आपली हे कटोरी येते, कुठेही आपल्याला जास्त किचकट काम करायची गरज पडत नाही. कट करून एकदम परफेक्ट फिनिशिंग ही आपली कटोरी बसणारी आहे. या पद्धतीने आता आपण कट करू आणि कट केल्यानंतर त्याचा आकार सुद्धा पाहूया. पद्धतशीर अशी आपली ही कटोरीची कटिंग आहे. या पद्धतीने आता आपण आकार कट करून घेतलेला आहे. दोन पद्धती दाखवलेल्या आहेत, तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही कटोरीची कटिंग करू शकता. डायरेक्ट कपड्यावरती सुद्धा आपण ही कट करू शकतो, पण त्यामध्ये काय माहिती आहे ना, आपल्याला जो कपडा आहे कपडा थोडासा जास्तीचा घ्यावा लागतो. डायरेक्ट कट करत असताना रिस्क असते, त्याच्यामुळं आधी ड्राफ्टिंग करून घेतलेली खूप चांगली. इथे आपण दीड इंचाचा टक्स घेतोय आणि आपली इथे शिलाई मार्जिन जी असणार आहे पाच इंचाची कटोरी आहे, इथे आपलं ऍडजस्ट होऊन जाणार आहे आणि शिलाईमध्ये थोडंफार जातं, इथे आपल्याला जास्त फरक पडणार नाही. त्याच्यामुळे मी इथे घेतलेला आहे साईडला फक्त एक एक इंच वाढवून. तर हा झाला आपला टक्स. इथे आपण टक्स असा फोल्ड करूया आणि त्याचा आकार पाहूया कशा पद्धतीने ही कटोरी आलेली आहे. ही झाली आपली कटोरी, कुठेही तुम्हाला कमी पडत नाही, सुंदर अशी आपली ही कटोरी बसणार आहे, पाहू शकता.
आकारही मस्त आलेला आहे. टोक येऊ नये यासाठी मी काय करायचं तिथे खूप छान अशा टिप्स सांगितलेल्या आहेत. जर तुम्ही आतापर्यंत चॅनलला कधी भेट दिलेली नसेल, नवीन असाल, तिथे जाऊन नक्की भेट द्या. आणि भरपूर त्यांच्या अशा कमेंट येत आहेत की ताई आम्हाला स्टिचिंगचे सुद्धा व्हिडिओ दाखवा. तर याच्या अगोदर भरपूर अशा आपण छोट्यातल्या छोट्या माहितीपेक्षाही जास्त आपण व्हिडिओ तिथे टाकलेले आहेत. खूप तिथे मी असं स्पष्टीकरण देऊन असं सांगितलेलं आहे. इथे जितकं सांगते तितकंच तिथे हे सांगितलेलं आहे. त्या चॅनल आपल्या व्हिजिट करू शकता आपल्या चॅनलवरती, दुसऱ्या चॅनलवरती नाही करायचं, या चॅनलवरती करायचं आहे व्हिजिट आपल्याला. तिथे जाऊन सगळे व्हिडिओ चेक करायचे आहेत तुम्हाला, नंतर तुम्हाला त्याच्यातली माहिती मिळणारच आहे. खूप सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा याच्यामध्ये प्रयत्न करत असते, खूप तळमळीनं आणि जीव तोडून सांगण्याचा प्रयत्न करत असते. तुम्ही सुद्धा घर बसल्या थोडीशी प्रॅक्टिस करत चला, म्हणजे तुम्हालाही यातली माहिती मिळून जाईल. आणि प्रॅक्टिस जेवढीही असेल तितकंच आपलं कटिंग सुधारणार आहे. शिवण क्लासला जरी गेला तर तुम्हाला घरी प्रॅक्टिस करायला सांगत असतात. बाहेर जाऊन आपल्याला वेळ देणं शक्य नाही, तर आपण घर बसल्या हा काम करायचा आहे की आपण भरपूर जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायची आहे. जितकी आपली प्रॅक्टिस होणार आहे तितकंच आपलं जे कटिंग आहे ते सुधारणार आहे. तर वेळ न वाया घालवता नक्कीच तुम्ही या पद्धतीने शिकताय, घरी प्रॅक्टिस करताय याची आशा करते. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. जर तुम्हाला या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर लाईक करा, इतरांनाही शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला आतापर्यंत नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदाच होणार आहे. चला तर आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. उद्याचा व्हिडिओ असणार आहे आपला चौतीस साईजचा कटोरी ब्लाऊजचा. तर सिरीज आपली कंटिन्यू चालू असणार आहे, कुठेही आपण सिरीज थांबवणार नाहीयेत आणि स्टेप बाय स्टेप आपले सगळे व्हिडिओ येणार आहेत. चला तर आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. Thank you for watching.